ही किती तासांची आहे?
ही 24 तासाची आहे.
हे वर्षभर काय, आयुष्यभर टिकवून ठेवू शकता तुम्ही. म्हणजे जर तुम्ही ganpati बाप्पाला हे फूल तुमच्या यावर्षी वाहताय तर हे फूल तुमच्याकडे तिजोरीत तसंच्या तसं राहणार आहे. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी आली आहे ना ganpati बाप्पाला लागणारं पूजेचं साहित्य तुम्हाला एक्सप्लोअर करायला. ganpati बाप्पाची ज्वेलरी, ganpati बाप्पाला लागणारे फेटे, याचबरोबर आता लवकरच गोकुळाष्टमी सुद्धा येते, तर गोकुळाष्टमीच्या सुद्धा बऱ्याच व्हरायटी यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर हेच तुम्हाला मी आज एक्सप्लोअर करणार आहे. आणि मी आली आहे कीर्तिकर मार्केटला. तर या शॉपला तुम्हाला कसं व्हिजिट करायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात की तुम्हाला यायचं आहे कीर्तिकर मार्केटला. कीर्तिकर मार्केटच्या फर्स्ट लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे. 43C shop नंबरमध्ये तुम्हाला यायचं आहे. वेदिक पूजा असं या शॉपचं नाव आहे. तर आता आतमध्ये जाऊयात आणि बघूयात की यांच्याकडे काय काय छान छान व्हरायटी आहेत. चला, तर मी आता वेदिक पूजा या शॉपमध्ये आलेली आहे आणि बऱ्याच ganpati बाप्पाच्या सजवायच्या वस्तू मला इथे दिसत आहेत. तर आता ज्या मी शॉपमध्ये आली आहे वेदिक पूजा या शॉपमध्ये, त्याचं खरं तर बाप्पा मोरया या नावाने हे शॉप प्रसिद्ध आहे. म्हणजे जर तुम्ही कीर्तिकर मार्केटमध्ये आलात आणि कोणालाही विचारलात की मला बाप्पा मोरया या स्टोअरमध्ये जायचंय, तर तुम्हाला सहज इथे कोणी आणून सोडेल. इतकं हे फेमस शॉप आहे. तर आपण पाहू शकतो की इथे किती छान कंठीची व्हरायटी आहे, वेगळी वेगळी कंठीची व्हरायटी. आपण आतमध्ये जाणारच आहोत, पण मला इकडची कंठी जी माळा असतात ganpati बाप्पाच्या गळ्यात, त्या इकडे खूप सुंदर सुंदर आहेत आणि विविध प्रकारच्या आहेत. म्हणजे ही माळ बघा किती युनिक आहे. ही माळ 240 रुपयांना आहे, पण मोत्याची सुंदर सिंपल अशी माळ आहे. का जर तुम्हाला रुद्राक्षमध्ये माळ हवी असेल, माळा हवी असेल तर ती इथे उपलब्ध आहे. याचबरोबर श्रीकृष्णाचे सुंदर दागिने सुद्धा आपण इथे पाहू शकतो की किती सुंदर आहेत की श्रीकृष्णाचे दागिने आहेत हे. आणि त्याच्यावर मोर, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की श्रीकृष्ण म्हटलं की त्याच्या जवळचा विषय तो म्हणजे मोरपंखा, आणि मोरपंखाचे दागिने जर श्रीकृष्णाला आपण वाहिल, म्हणजे आपण दागिने घातले तर त्याला पण खूप छान वाटेल श्रीकृष्णाला आणि आपल्याला पण खूप सुंदर वाटेल, मस्त वाटेल. तर आपण असे दागिने कृष्णासाठी तर आहेतच, या व्यतिरिक्त यांच्याकडे पाळणे आहेत. आता आपल्याला जे शॉपचे ओनर आहेत त्या बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करणार, आपण आता डायरेक्ट तिथेच जाऊया. लवकरच गोकुळाष्टमी येते, आपले सण सुरू झाल्यात. श्रावण महिना आला की आपले सण सगळे सुरू होतात, आपले सण सुरू झालेले आहेत सगळे. आणि आपण थेट बघूयात दुकानाच्या जे ओनर आहेत त्यांनाच विचारूयात. तर आता आशिष आहेत माझ्याबरोबर, शॉपचे ओनर. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
खूप सुंदर बाप्पाला सजवलेलंच दिसतंय मला. बाप्पा खूप गोड दिसतोय तुमच्या शॉपमधला.
हो.
पण मला सांगा की काय काय छान नवीन Exclusive तुमच्याकडे आज आता आहे?
सगळ्यात पहिले तर मी हे सांगतो की प्रत्येक वर्षी आपल्या बाप्पाच्या आगमनाची आतुरता सगळ्यांना असते, तर सगळ्यांना काहीतरी खास पाहिजे, Exclusive पाहिजे.
हा,
तर आमचं एक ध्येय आहे आपल्या बाप्पासाठी काहीतरी खास. हा आमचा कॉन्सेप्ट आहे की बाप्पासाठी काहीतरी खास असावं, म्हणून आमचा प्रयत्न आहे बाप्पा मोरया स्टोअरचा की बाप्पासाठी काहीतरी खास.
ओके.
तर यावर्षी आम्ही आणलेत महाराजा पॅटर्न, पैठणी फेटा, Exclusive एकदम फेटा आहे, रेडी टू ॲडजस्टेबल आहे, रेडी टू यूज आहे.
पैठणी. वा.
याच्यात बरेचसे कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. याच्यामध्ये 1 फूट पासून 3.5-4 फूट पर्यंत ganpati बाप्पाला आपण हे घालू शकतात.
फेटा आहे. काय आणि काय किंमत आहे ह्याची?
हा याची किंमत 450 रुपये पासून 750-800 रुपये पर्यंत आहे. आणि हा फेटा बघा तुम्ही, एकदम इझिली ओपन होतो.
कलर खूप ऑप्शन आहेत ना.
हा कलर्स ऑप्शन्स बरेचसे अवेलेबल आहेत. आणि हे बघा इमिजिएट याचा तुराही मोठा होतो.
या फेट्याला काय म्हणतात?
हा पैठणी फेटा आहे, आपले पुण्याचे सुप्रसिद्ध ganpati दगडूशेठ पॅटर्न हा चा फेटा आहे.
दगडूशेठ हलवाई.
आणि याच्यात बरेचसे कलर्स अवेलेबल आहेत. आणि तुम्ही बघू शकता की यावर्षी आपल्या बाप्पाला सजवायसाठी काहीतरी खास.
ओके. तर आपण बघूयात की याच्यावर हा पैठणीचा फेटा आहे, तर पैठणीच्या कपड्यापासून बनवलेला फेटा आहे आणि त्या व्यतिरिक्त याच्यावर जी मोतीची ज्वेलरी लावण्यात आली.
हा चिक मोतियाची जी माळ असते तशी माळ आम्ही सजवायला प्रयत्न केलाय.
हो. आणि बाप्पाच्या याच्यावर जो तुरा आहे तो एवढा सुंदर आहे. फेट्यावर तुरा, त्याने बाप्पाचं सौंदर्य अजून खुलवलं जात आहे. त्या व्यतिरिक्त मला अजून काहीतरी छान दिसतंय.
तसंच बाप्पासाठी आम्ही जास्वंदाचा फूल काढला आहे.
वाव! म्हणजे हे एवढं सुंदर दिसतंय ना, पण मी असं ganpati बाप्पाच्या हातात ठेवते. आता मला सांगा, हे फुल तुम्हाला खरं वाटतंय की खोटं वाटतंय? काय वाटतं तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्स करून सांगा नक्की, की खरं वाटतंय की खोटं वाटतंय? की सांगूयात आपण आपल्या प्रेक्षकांना या मागचं काय गंमत आहे?
हा
सांगा तुम्हीच.
आपण आपल्या बाप्पासाठी काहीतरी वर्षभर आपला आशीर्वाद सोबत असावा. बाप्पाचा आशीर्वाद नेहमीच आपल्या सोबत असतो, पण आम्ही एक बाप्पाचा फेवरेट फ्लावर जास्वंद आणि दुर्वा हे यावर्षी काही क्रिएट केलेलं आहे. तो बाप्पासाठी म्हणजे आपल्या घरी आलेल्या प्रत्येक लोकांना आपण आशीर्वाद तर्फे एक गिफ्ट देऊ शकतो किंवा वर्षभर त्यांची आठवण म्हणून आपल्या तिजोरीत, कपाटात, घरात एक जास्वंदाचा फूल आणि दुर्वा ते त्याचा सेम रेप्लिका आम्ही बनवलाय. ते हँडमेड पेपरमध्ये बनवलेलं आहे.
आणि हा जर तुम्हाला फुल खरं ओळखायला कठीण जात असेल तर मी तुम्हाला सांगते, हे कागदापासून बनवलेलं इको फ्रेंडली ganpati बाप्पाचं फूल आहे. म्हणजे हे वर्षभर काय आयुष्यभर टिकवून ठेवू शकता तुम्ही. म्हणजे जर तुम्ही ganpati बाप्पाला हे फूल तुमच्या यावर्षी वाहताय तर हे फूल तुमच्याकडे तिजोरीत तसंच्या तसं राहणार आहे. म्हणजे छान कल्पना आहे ऍक्च्युली ही, आणि मुळात सगळं इको फ्रेंडली आहे. तर ganpati बाप्पाला नेहमीच गोष्टी इको फ्रेंडलीच कराव्यात, कारण की इको फ्रेंडली असेल तर ganpati बाप्पा पण खुश, आपण पण सगळे खुश आणि आपलं पर्यावरण पण खुश.
आवडत. जसंच बाप्पांसाठी आम्ही फेटे आहेत आमच्याकडे ॲडजस्टेबल, Ready to wear.
Exclusive.
तसंच आम्ही बाप्पांसाठी 10 दिवसासाठी, 5 दिवसासाठी काहीतरी विशिष्ट शेले बनवलेले आहेत. आपले ट्रेडिशनल पॅटर्नमध्ये hand stitch made in India, आपला
आणि मुळात पैठणीचा काठ असलेला है ना.
पैठणीचा काठ असलेला आणि विविध रंगामध्ये आपल्या बाप्पासाठी काहीतरी खास हवा असेल तर जरूर व्हिजिट करा.
तर कारण की आहे ना, आपण शेले बघतो पण पैठणीचा काठ असलेला किंवा पैठणीचे शेले असले कुठे छान मिळतील अशा कमेंट बऱ्याच जणांनी केल्या होत्या की पैठणीचे ganpati बाप्पासाठी शेले कुठे छान मिळतील, तर तुम्हाला मिळणार आहेत बाप्पा मोरया या शॉपमध्ये. तर नक्की व्हिजिट करा, कीर्तिकर मार्केटमध्ये हे शॉप आहे आणि तुम्ही नक्की व्हिजिट करा. यांच्याकडे ganpati बाप्पाचे खूप सुंदर सुंदर शेल्यांचं कलेक्शन आहे.
तसेच आमच्यासोबत ganpati बाप्पासाठी खास आपल्याला अगरबत्ती लागते. बाप्पांची फेवरेट अगरबत्ती आहे सुखकर्ता दुखहर्ता. आम्ही ही अगरबत्ती स्पेशली याच्यामध्ये 3 वेगवेगळे सुगंध आहेत.
कोणता फ्लेवर?
एक फुलांचा स्मेल आहे, एक परफ्यूमचा आहे आणि एक धुपासारखा स्मेल आहे. सुखकर्ता दुखहर्ता बाप्पांची खास आणि काहीतरी स्पेशल धूपकाडी आणि अगरबत्ती बनवलेली आहे.
बघू आपण बघूयात की आतमध्ये तुम्हाला 2 अगरबत्तीचे स्टँड देण्यात आले आहेत आणि त्या व्यतिरिक्त 3 पाउचेस आहेत. हो ना, वेगळे वेगळे.
येस, बाप्पांचे फेवरेट फ्रेग्रन्स वाले आहेत लंबोदर, विघ्नेश करता आणि
विघ्नहर्ता. काय छान सुगंध आहे.
याचा सुगंध आपण घरी लावला तर शेजारपर्यंतही याचा सुगंध जाईल.
हो, आणि लॉंग लास्टिंग आहे का?
हो, आणि ही एक हा कमीत कमी 1 ते 1.25 तास एक धूपकाडी अगरबत्ती पेटते.
वाव, छान आहे.
तशीच आमच्याकडे याची 450 म्हणजे 450 होलसेल प्राइस आहे.
आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
आमच्याकडनं तुम्ही होलसेलमध्येही घेऊ शकता अगरबत्ती, धूप, कापूर एकही तुम्हाला मिळेल.
आणि एक घेऊ शकतो
आमच्याकडे तुम्हाला होलसेलमध्येही आणि रिटेलही तुम्हाला आमच्याकडे धूप, कापूर, अगरबत्ती प्रत्येक सणांचा कलेक्शन आमच्याकडे असाच Exclusive भेटेल.
रिटेल
जसा बाप्पांना मोदक आवडतो, प्रसादमध्ये पण काहीतरी आपण स्पेशल देतो.
आहे ना? बाप्पाला सुगंध पण खूप आवडतो.
हा, तर बाप्पासाठी काहीतरी खास सुगंध तर पाहिजे, म्हणून आमची मंगलमूर्ती एकदम Exclusive अगरबत्ती यावर्षी आम्ही बनवलेली आहे.
क्या बात आहे.
एकदम एक्स्ट्रॉर्डिनरी स्मेल आहे. हँडमेड अगरबत्ती आहे, मसाला अगरबत्ती आहे आणि हो, आणि हे सुगंध बाप्पाला लावला तर हे सुगंध बाप्पापर्यंत जरूर तुमची प्रार्थनाही पोहोचेल, एवढी आमची गॅरंटी आहे.
वाव, तुमचंच आहे का हे प्रोडक्ट स्वतःच? प्रार्थना पोचते.
याच्यात चंदन आहे, पवित्र चंदन, पवित्र गुलाब, पवित्र केसर.
<chuckles> वा.
तसेच आमच्याकडे लॉंग बर्निंग इन्सेन्स पण आहे, जी एक एक अगरबत्ती 3-3 4-4 तास पेटते.
अशी वाव, मी बघू शकते ओपन करून?
हा बघा ना.
तर त्यांनी सांगितलंय जसं की मोठी अगरबत्ती जर तुम्हाला हवी असेल लॉंग लास्टिंग, म्हणजे आपण रात्रभर एक अगरबत्ती लावली तर बाप्पाला ती सकाळपर्यंत किती तास?
हो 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 तशी पण आहे. हे 4 तासाची आहे आमची जी अगरबत्ती आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला 12 तास, 15 तास म्हणजे मोठ्या साईजची पण अगरबत्ती पण तुम्हाला भेटतील.
वाह, काय सुगंध आहे. तर आता ही आपण अगरबत्ती त्यांनी मला दाखवली आहे की ती 4 तास टिकते ना बाप्पाजवळ?
हा, ही 4 तास मसाला अगरबत्ती आहे. आणि हा, आमच्याकडे 12 तास, 15 तास, 18 तास, 24 तास असे बरेचसे व्हेरायटी पण आहेत.
आणि याच्यापेक्षा मोठ्या पण असतात? 24 तासाची पण अगरबत्ती
हो, एक अगरबत्ती लावली तर 24 तास पेटत राहते.
केवढी मोठी असते ती?
तेही तुम्हाला दाखवतो की आमच्याकडे कशी आहे. 12 तास, 15 तास, 18 तास, 24 तासाची अगरबत्ती.
ओके,
हा, त्याच्यासोबत आमच्याकडे धूप, कापूर, पूजेमध्ये लागणारं सामान, सगळ्याही गोष्टी बाप्पासाठी काहीतरी खास हवं असेल तर जरूर आमच्या शॉपमध्ये व्हिजिट करा.
सगळं साहित्य मिळतं.
आणि अगरबत्ती तर आमच्याकडे अप्रतिम भेटेल तुम्हाला. तसंच आमचा एक स्पेशल अत्तर आहे, बाप्पा मोरया अत्तर. म्हणजे बाप्पांना अत्तर पण आमच्याकडे काहीतरी खास आहे की याचा सुगंध 24 तास राहतो.
खास आवड असतो.
बाप्पांच्या शेल्यावरती लावल्यानंतर किंवा बाप्पांच्या फेट्यावरती किंवा बाप्पांच्या अंगरखावर किंवा बाप्पांच्या शिंगारावर आपण लावला तर तो सुगंध 24 तास राहतो. काहीतरी खास बाप्पांसाठी हवं असेल तर एकदा जरूर व्हिजिट करा आमच्या स्टोअरमध्ये, बाप्पा मोरया स्टोअर.
क्या बात है! काहीतरी दादांचं एक वाक्य झालंय, काहीतरी खास.
काहीतरी खास बाप्पांसाठी खास.
बाप्पासाठी खास. तर आपण पाहू शकतो की किती सुंदर कंठी आहे आणि मुळात एक कंठी जरी घातली तरी बाप्पावरती किती खुलून दिसेल. आपण आता बघूयात की आपण ही बाप्पाला ही कंठी आपण ट्राय करूयात. हा, तर आपण बघितलं की बाप्पाला हा एकमेव हार घातला तरी बाप्पामध्ये किती बाप्पाचं सौंदर्य खुलतंय.
बाप्पासाठी मुकुट, शेले, म्हणजे 10 दिवसासाठी काहीतरी तुम्हाला आपल्या घरी एक दिवस, 1.5 दिवस, 5 दिवस, म्हणजे वेगवेगळ्या कलेक्शनसाठी आमच्याकडे काहीतरी स्पेशल भेटेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी तुम्हाला नक्की खात्री देतो की तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्हाला काहीतरी खास भेटेल.
खास भेटेल. या व्यतिरिक्त ganpati बाप्पाचे असे मूषक जर तुम्हाला हवे असतील तर असेही त्यांच्याकडे बऱ्याच व्हरायटीचे आहेत.
हो, मुशक पण आहेत आमच्याकडे, मुशकमध्ये पण व्हरायटी भेटतील.
तर गोकुळाष्टमीसाठी जर तुम्हाला काही असे मुकुट हवे असतील किंवा जर मग ganpati बाप्पासाठी असा मुकुट हवा असेल तर तुम्ही असाही ट्राय करू शकता. याचबरोबर तुमच्याकडे बरंच कलेक्शन गोकुळाष्टमीसाठी पण आहे ना?
हो, डोळे, कृष्ण लागणारे डोळे, केस, त्यांची ज्वेलरी, कंगन, त्यांची खेळणी आणि स्पेशल आमच्याकडे कृष्णाचे ओरिजिनल जे पद्धती शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे त्या पद्धतीचे झुले पण आमच्याकडे आहेत.
सगळं
तुम्हाला 350 रुपये पासून आमच्याकडे 6000 रुपये पर्यंतचे पाळणे आहेत.
पाळणे आहेत. ओके. आणि आपण बघू शकतो की श्रीकृष्णाला किती छान त्याच्यात बसवण्यात आलंय. तर श्रीकृष्णाला लागणारे हे जे कपडे आहेत, त्याची ज्वेलरी आहे, त्या व्यतिरिक्त असे पाळण्यांच्या बऱ्याच साईजमध्ये त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे मीडियम असू दे, स्मॉल असू दे आणि ही मोठी साईज आणि ह्याच्यापेक्षा
हो हो, 350 रुपये पासून आमच्याकडे आहेत, छोट्या छोट्या कृष्णासाठी, मोठ्या मोठ्या कृष्णासाठी, म्हणजे सगळे साईजेस अवेलेबल आहेत.
ओके. हम्म.
म्हणजे पूर्ण कृष्णाचं पण कलेक्शन आमच्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म.
म्हणजे कृष्णाचे दागिने, केस, डोळे, म्हणजे तुम्हाला बाप्पांसोबत कृष्णाही आमच्याकडे सगळे सगळे देवी देवताचे आमच्याकडे भेटतील.
व्हरायटी आहेत.
देवीचं नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे कलर्सची चुंदरी, ड्रेसेस, जसं हो म्हणजे मार्गशीर्षमध्ये हा मेन तर हे आपलं बाप्पाचं आपण जेव्हा डेकोरेशन करतो,
क्या बात है. हा. करतो तेव्हाचे लागणारे जे बाप्पासाठी मुखवटे असतात, म्हणजे जसं आपण मागे बघतोय तसं एकवीरा आईचा मुखवटा आहे.
हा एक आणि यावर्षी आम्ही स्पेशल मुखवटा बनवला आहे. हा तुळजापूरचा देवीचा मुखवटा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी, आणि त्यांच्यासाठी एक खास मुखवटा.
तुळजापूरची तुळजाभवानी.
म्हणजे बरीचशी डिमांड असते की आमच्या ganpati डेकोरेशनच्या पाठी आम्हाला तुळजाभवानी, कोल्हापूर, म्हणजे वेगवेगळ्या देवीचा मुखवटे पाहिजे असतात.
बरं. हम्म.
तर तर हे तुम्ही बघू शकता, हे कोल्हापूरची अंबाबाई आहे, हे तुळजापूरची देवी आहे आणि एकविराचा पण आमच्याकडे अप्रतिम मुखवटा आहे मोठ्या साईजमध्ये.
वाव.
तर हा एकविराचा मोठा मुखवटा आहे आणि याच्या व्यतिरिक्त पण आमच्याकडे मोठी साईज पण मुखवट्यामध्ये आहे. तर आपण
आणि आपण बघू शकतो की प्रत्येक देवीचे डोळे किंवा तिचा चेहरा किती हसरा आहे. म्हणजे प्रत्येक चेहऱ्यावर एवढं सुंदर त्यांनी तो खुलता केलेला आहे.
हो, हे आम्ही स्वतः बनवतो आणि आमचे जे स्पेशल आर्टिस्ट आहेत त्यांनी याच्यावरती सजवण्याचं काम, डोळे रेखीव, म्हणजे आम्ही कोशिश केली आहे काहीतरी खास.
हो. ही किती तासाची अगरबत्ती आहे?
ही 12 तासाची अगरबत्ती आहे. आपण हे एक स्टिक लावली तर 12 तास पेटत राहते.
वाव. वा.
त्याच्यानंतर आमच्याकडे 15 तास, 18 तास, 24 तास अशी मोठमोठी अगरबत्ती पण आहे.
वाव. जर तुम्हाला ganpati बाप्पाला, ही किती तासांची आहे?
ही 24 तासाची आहे आणि ही सगळी अगरबत्ती मेड इन इंडिया आहे, नो चायनीज प्रोडक्ट, आणि आम्ही स्वतःच बनवलेली आहे.
वाव, क्या बात है. वा. आणि पण ना अशा अगरबत्त्यांचं काही रिएक्शन नाही होत, म्हणजे
नाही, हे आमचे जास्तीत जास्त याच्यामध्ये नॅचरल ऑर्गॅनिक वस्तू वापरलेल्या आहेत आणि आपण मोठ्या मंडपाच्या बाहेर लावू शकतो.
ऑर्गॅनिक.
आपला छोट्या ganpatiचा आपला घरामध्ये लावायला याच्यापेक्षा म्हणजे घरच्यामध्ये लावायला छोटी साईज आहे, मंडपात लावायला म्हणजे मोठी साईज आहे.
हा,
12 तास, 18 तास, 24 तास पेटत राहते.
म्हणजे जर एक अगरबत्ती तुम्ही लावली तर ती तुम्हाला 24 तास पेटणार आहे. आणि मुळात 12 तासाची अगरबत्ती जर समजा तुम्हाला रात्री झोपताना ganpati बाप्पाकडे अगरबत्ती ठेवायची असेल तर ती ही तुम्ही लावून ठेवू शकता.
राईट. ही 250 रुपये पासून 600-800 रुपयेपर्यंतची एक स्टिक आहे.
क्या बात आहे. म्हणजे आपण आता बऱ्याच गोष्टी ganpati बाप्पाला लागणाऱ्या आपण इथे पाहिल्या, एक्सप्लोर केल्या. So thank you so much. मला तुम्ही एवढं सगळं छान एक्सप्लोर केलं त्याबद्दल thank you so much.
धन्यवाद.
आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.